राज्यातील पोलीस दलाकरिता रिक्त पदे भरण्याकरिता येणाऱ्या 19 जून पासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होणार असून यामध्ये पोलीस शिपाई, चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस, तुरुंग पोलीस अशा पदांची भरती सुरुवात होणार आहे. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत 74 रिक्त पोलीस शिपाई पदांकरिता पोलीस भरती 19 जून ते 24 जून पर्यंत घेण्यात येणार आहेत. आतापर्यंत 4789 अर्ज प्राप्त झाले असून उमेदवारांना ऑनलाईन प्रवेशपत्र मिळणार आहेत. उमेदवारांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये असे आवाहन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी केले आहे.
अमरावती शहरची जी पोलीस भरती आहे त्याच्यासाठी दिनांक 19 जूनपासून पोलीस भरती सुरू होणार आहे. एकूण 74 पदांसाठी ही भरती आहे. अमरावती शहरमध्ये 4789 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये महिला उमेदवारांचे 713 973 महिला उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले एकूण. यामध्ये संपूर्णपणे पारदर्शक अशी पोलीस भरती होणार असून आपल्यामार्फत सर्व उमेदवार ज्यांनी अर्ज केलेले आहेत सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की कुठल्याही आमिषाला बळी पडू नये. कोणत्याही दलाल किंवा कोणताही पोलीस किंवा कोणी नातेवाईक असेल ते खोटे आमिष दाखवत असतील, पोलीस भरती करून देतो अशा कुठल्याही अफवेला किंवा आमिषाला बळी पडून कोणालाही काही पैसे देणे किंवा प्रलोभन देणे अशा कुठल्याही याच्यामध्ये पडू नये. उमेदवारांनी आपला व्यवस्थित परीक्षा द्यावी. संपूर्ण भरती ही पारदर्शकपणे होणार आहे, यासाठी सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. तसेच ज्या उमेदवारांनी 2 किंवा जास्त पदासाठी वेगवेगळ्या पदासाठी अर्ज केलेला आहे आणि एकाच दिवशी त्यांची परीक्षा आली आहे असं त्यांना जर प्रॉब्लेम झाला असेल तर त्या उमेदवारांनी कुठल्याही प्रकारे घाबरण्याचं काही कारण नाही. त्यांना संधी त्यांची जी आहे वाया जाणार नाही. जर आज समजा आमच्याकडे असेल अमरावती शहरात आणि उद्या त्याची दुसऱ्या पदाकरिता जसे की पोलीस ड्रायव्हर असेल किंवा बँड्समन असेल याच्यासाठी दुसऱ्या घटकामध्ये त्याची सेम डेटला असेल तर त्याला ती डेट वाढवून देण्याची मुदत 4 दिवसाची देण्यात येईल असं पोलीस महासंचालक कार्यालयातर्फे सूचना देण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही उमेदवारांनी घाबरण्याचं काही कारण नाही. तसेच पावसाळ्यामध्ये भरतीमध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतो अशी बरेच उमेदवारांचा शंका आहे असं आम्ही मीडियामधून ऐकलं होतं. तर सर्व उमेदवारांनी निश्चित राहावे, सर्वांना समान संधी उपलब्ध करण्यात येईल. जर पाऊस असेल किंवा त्याच्यामुळे जर ट्रॅक खराब झाला किंवा आणखी काही ग्राउंड खराब झाला असेल तर ते दुरुस्त करूनच त्यांना तशी संधी देण्यात येईल. त्यामुळे कुठल्याही प्रकारे पावसाचा बाधा जर आला तर त्या दिवशीची भरती ती दुसऱ्या दिवशी घेण्यात येईल. त्यामुळं कुणी त्याच्यामध्ये काळजी करायचं कारण नाही. सर्वांची भरती व्यवस्थित आणि नियमानुसार सर्वांना समान संधी देऊनच घेण्यात येईल. याच्यासाठी सर्व उमेदवारांनी निश्चिंत राहावे असे मी त्यांना आवाहन करतो. तसेच जे बाहेरगावचे उमेदवार आहेत, ज्यांना काही अडचण आहे, राहण्याचा प्रश्न झाला असेल, तर अशा उमेदवारांसाठी आम्ही वसंत हॉल येथे त्यांना त्यांची सुविधा त्यांना देण्यात येईल. पोलीस मुख्यालयाचा जो वसंत हॉल आहे त्या ठिकाणी येऊन ते थांबवू शकतात रात्रीच्या वेळेस. कुणीही बाहेर झोपू नये किंवा बाहेर रस्त्यावर किंवा कुठेही बसस्टँडवर किंवा इथे त्यांनी थांबून अडचण झाल्यास तात्काळ पोलीस मुख्यालय येथे संपर्क साधावा. वसंत हॉल येथे त्यांना राहण्याची सुविधा देण्यात येईल. तर आपल्यामार्फत परत एकदा आवाहन करतो, कोणाला काही कुणी प्रलोभन दिला, कुणी आमिष दाखवला भरती करण्यासाठी, तर त्यांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी किंवा जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क करावे किंवा जे अँटी करप्शन विभाग आहे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, या ठिकाणीसुद्धा ते त्याची तक्रार देऊ शकते.